इंग्लंडमधल्या महिला विश्वचषकाच्या उपांत्य सामन्यात भारताच्या विजयाची प्रमुख शिल्पकार ठरलेली हरमनप्रीत कौर ही मूळची पंजाबची असली तरी तिचं पुण्याशी खास नातं आहे. हे हरमनप्रीतचं पुणे कनेक्शन काय आहे जाणून घेऊया भक्ती बिसुरेकडून.
प्रत्येक छान गोष्टीचं पुण्याशी काहीतरी कनेक्शन असतं असा दावा मी आज जर केला तर त्यात काही अतिशयोक्ती नाहीये, कारण काल विमेन्स वर्ल्ड कपमध्ये हरमनप्रीत कौरने नेत्रदीपक खेळी केली तेव्हा वाटलं नव्हतं की त्याही खेळीचं पुण्याशी काही कनेक्शन असेल, पण आज लक्षात आलं की पुण्याचे डॉक्टर संप्रसाद विनोद आणि त्यांचा मुलगा सनातन यांच्याकडे हरमनप्रीत ट्रेनिंग घेत होती, फिटनेसचं ट्रेनिंग घेत होती, मेंटल प्रिपरेशनसाठी आवश्यक काही ट्रेनिंग घेत होती. काय कसं हा सगळा योग जुळून आला आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. पुण्यापर्यंत ती आली कशी नेमकी, कारण ती आहे पंजाबची.
पहिल्यांदा ती आली सनातनकडे आली आणि सनातनकडे तिचं फिजिकल ट्रेनिंग चालू होतं. तर एकदा ती मला भेटायला आली, तर मी म्हणलं की मी जो योग शिकवतो तर तो नुसता व्यायाम टाईप योग नाही आहे, तर तो बॉडी माइंड वननेस अनुभवाने जाणणं आणि ते तुझ्या खेळामध्ये रिफ्लेक्ट होणं, याच्यासाठी आपण तुला जो काही अवेलेबल वेळ असेल त्याच्यामध्ये आपण शिकूया. तर सिन्सिअर मुलगी असल्यामुळे आली आणि मग मी तिला असं दाखवलं की बॉडी माइंड वननेस म्हणजे नेमकं काय आहे.
सनातन आहे आपल्याबरोबर. सनातन स्वतः सुद्धा क्रिकेट खेळतो. क्रिकेट हा मुलांचा गेम आहे असं म्हटलं जातं, पण काल ती जेव्हा खेळत होती तेव्हा ट्विटर किंवा सोशल मीडियावरती जर का येणाऱ्या प्रतिक्रिया बघितल्या तर लोक असं म्हणत होते की अरे मुलां इतकेच चांगले किंवा मुलांपेक्षाही भारी शॉट्स ती मारतीये. ह्या सगळ्याचं सिक्रेट काय होतं? तू नेमकं काय काय ट्रेन केलं होतंस तिला?
<laughs> नाही, याच्या मागे माझा फारसा हात नाही, कारण ती जिनियसच आहे. आणि I think it's a little unfair की मुलं आणि मुली हे कम्पेअर करणं, म्हणजे तिची एक वेगळीच लीग आहे. आणि तिने जे शॉट्स मारले ते मुलांसारखे मारले म्हणण्यापेक्षा तिने ते शॉट्स फार सुंदर मारले. आणि बाबा मगाशी म्हणले तसं की तिने ते प्रिपेअर करताना मी तिला हॉलमध्ये पाहिलं, योगा हॉलमध्ये जेव्हा ती व्हिज्युअलाइज करून ते शॉट्स खेळत होती, सो एक्झॅक्टली तसं काल मी त्या टीव्हीमध्ये रिफ्लेक्ट होताना पाहिलं. तर त्यामुळे कंपॅरिझन वगैरे असं काही माझ्या डोक्यात आलंच नाही. पण बघून आनंद नक्कीच झाला. खूपच बरं वाटलं की जे तिने कष्ट करून सगळं इथे हे केलं, व्यायाम केले किंवा बाबांकडे योगा शिकली, ते प्रत्यक्षात आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं.
साधारणपणे प्रत्येक खेळाडूच्या यशाचं गमक त्याच्या 100% देण्यामध्ये असतं असं म्हणतो आपण. तिच्या बाबतीत तू काय काय ऑब्झर्वेशन्स केलेस तिच्या कमिटमेंटबद्दल?
ॲक्च्युली मी तिच्या बाबतीत जे पाहिलं की she is very calm and composed आणि ती सगळं आपण तिला जे काही सांगतो ते सगळं तिच्यामध्ये उतरतंय, म्हणजे she is actually listening to you असं मला जाणवलं. आणि तिचं she is temperamentally very strong, म्हणजे ती शी असं मला कधी जाणवलं नाही की she is asking for advice, म्हणजे तिला अरे मला आता मी काय करू सांग असं कधीच झालं नाही ना की मी तिला काही फार सांगायला गेलो. आणि मी बाबांना ती कालच त्यामुळेच टर्म वापरली की she has a very good head on the shoulders. तर त्यामुळे ती इथे मेंटली खूप स्ट्रॉंग असल्यामुळे तिला योगाचा खूप चांगला फायदा झाला. म्हणजे तिला सुरुवातीपासनं हे कर, म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम स्क्रॅच जे म्हणतो तसं तिला करायला नाही लागलं. म्हणजे टेम्परामेंट तुमचं स्ट्रॉंग असेल आणि त्याला योगाची जोड दिली तर ते एकदम वर घेऊन जातं तुम्हाला. सो this was it. म्हणजे आणि तिला फार म्हणजे आमचं क्रिकेट व्यतिरिक्तच बाकी सगळं गप्पा जास्त झाल्या. म्हणजे तिच्याशी गप्पा मारायला फार मला मजा आली. अशी म्हणजे सुपरस्टार जे तुमचं स्टेटस असतं तसं तिच्याकडे बघून तर अजिबातच कधीच जाणवलं नाही. म्हणजे तो एक ॲरोगन्स असतो, इगो असतो, तो तर कधीच नाही. नेवर.
आता फायनल्समध्ये चाललाय आपला संघ आणि त्या संघाची एक महत्वाची प्लेअर आहे ती. काय गेम तुला बघायला आवडेल तिच्याकडनं? कारण तू म्हणालास की ॲडवाईस काही देणार नाही.
<laughs> ॲक्च्युली मला काय बघायला आवडेल तर काल मी जिममध्ये ट्रेनिंग घेत असल्यामुळे मला लाईव्ह बघता आलं नाही. सो मी हॉटस्टारवर तिचं रिप्ले व्हायला, तर मला एक्झॅक्टली तेच उद्या म्हणजे परवा जेव्हा फायनल आहे तेव्हा बघायला आवडेल लाईव्ह सेम. आणि जास्त रन्स केलं तर चांगलंच आहे. <laughs> आणि cup, I want to see her holding the cup.